नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चोराडे येथे भव्य दिव्य दोस्ती केसरी मैदान संपन्न झालं. एकूण 60 गट पडले आणि आता सेमीचं थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. तर आज काही टॉप नंदींची सेमी मी तुम्हाला सांगणार आहे. घरणिकीचा राजा विरुद्ध भुंगाडॉन ही मित्रांनो एक मैत्रीपूर्णसुद्धा लढत बघायला भेटणार आहे. तर आज वेगाचा शेवट सर्जा आणि बादल आपला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 8वरती पब्लिकनी गाडी लागली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो कळंबीचा शंभू आणि वादळ हा घरचा सात गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1वरून आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर सप्त हिंदकेसरी भारत आणि हिंदकेसरी रायना ही जोडी आपला गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1वरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जी मी लढत बोललो भुंगाडॉन तेजा विरुद्ध घरणिकेचा राजा आणि मोरदरीचा हरण्या ही लढत होणार आहे. सेमी क्रमांक 6मध्ये भुंगा तेजा पळणार आहेत तास 1वरती, तर घरणिकेचा राजा त्याच सेमीमध्ये सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2वरून पळणार आहेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. धन्यवाद मित्रांनो.